ए अरे जेवायला आण ना.
काय झालं? मी इकडे होते, तुम्ही इकडे काय बघताय?
इकडे होती बे तू? मला वाटलं इकडे काय आतमध्ये किचन मध्ये. जेवायला आण ना.
जेवायला आणते की.
हा ए अगं आण ना लवकर, जायचंय मला.
आले आले, घ्या की.
खिचडी?
हा
हा उपास आहे नाही का आज? बरं झालं मला लक्षात आलं खिचडीमुळे.
म्हणजे काय देणार नव्हतं काय?
हा
नाही आता सगळं होईन जेवण वगैरे, पण मला काय म्हणायचं होतं, जरा बोलायचं होतं असंच.
हम्म हम्म बोल की
नाही तुम्ही खा ना, तुमचे कपडे कपडे इस्त्री करून ठेवलेत.
तू.
हा
अरे वा, काय पैसे बिशे होते काय खिशात?
नाही हो असं काही पण, असंच सहज म्हणलं चला करू थोडंफार, म्हणजे आवरून वगैरे ठेवलंय.
इस्त्री केली कपडे आवरून पण ठेवली, बुट पण घासून ठेवली का?
हो हा बुट पण घासून ठेवलेत. हो
एक काम कर ना, जरा जाऊन गाडीवर फडकं पण मारून घे ना तेवढं.
ते पण मारलं मगाशी, पाहिलं नाही तुम्ही?
फडकं पण मारलं,
हा धुतली गाडीला.
गाडी धुतली.
हो
अरे वा.
मला काय बोलायचं होतं, बोलू?
हम्म हम्म बोला की.
रागवणार नाही ना?
काय आता गाडी धुतली, बुट पुसली, कपडे इस्त्री केली, आता काय राहिलं जावा?
अहो ते तुम्ही शेजारचेच पाहिलं का?
काय?
अहो शेजारी सुमी नाही का?
हा मी मस्त पाहतो ग तिला, तीच बघत नाही माझ्याकडं.
अहो तुम्ही पण ना काय पण चेष्टा. ते नाही हो, तिने घरात कपाट आणलंय.
हम्म कोणाचं?
आता तिच्या घरात आणले म्हणजे तिचंच असणार ना.
अच्छा विकत आणलं होय.
हो
असे काय?
तिने इतकं भारी कपाट आणलंय ना, आणि मग मला बघायला घेऊन गेली ती.
कपाट काय चांगलं नाही का? कपाटाची फॅशन राहिली का आता? आता लोक डायरेक्ट शोकेस करतात, फर्निचर करतात, कपाट कोण करायला लागले?
अहो लय भारी आणले तिने, आणि मला दाखवाय नेलं. मला माझा नवरा नाही का सोन्यात सोन्याचं गळ्यातलं करतो, कानातलं करतो, मला दागिने घेतो, मला शॉप.
निवळ लफांग्या, निवळ लफांग्या पॉलिश करून आणतो बायकोचं सोनं. एक ग्रॅम मध्ये नाही का भेटत ते तीन हजाराचं, तसलं आणते करून ते.
पण किती सांगते ना ती तोऱ्यात, मी असं करते, मी तसं करते, नाही का?
हम्म हलकट माणसं, हलकट.
माझा नवरा लय पैशावाला आहे, मग मी मला सोनं आणतो, अंगठ्या आणतो, गळ्यातलं आणतो.
पैशावाला नाही तो. इकडं तो आहे ना तलाट्याच्या हाताखाली एजंट म्हणून काम करतोय. अरे गरीब शेतकऱ्यांचं पन्नास शंभर पन्नास शंभर काढते ते, नालायक माणूस आहे.
पण दुसऱ्याच काढत बसायचा, आपलं काहीच नाही.
दुसऱ्याचं काढत बसायचं म्हणजे
म्हणजे दुसऱ्याचं सांगायचं तो असं करतो आणि तो तसं करतो, तसं नाही.
मग?
आपलं पण थोडंसं बघायचं, माझ्या पण गळ्यात पाहिजे ना थोडंफार.
अच्छा अच्छा, आपलं पण बघायचं का?
हा मग काय,
आहे ना एक तलाठी ओळखीच आहे, उद्यापासून बघतो मी पण त्याला काय म्हणतो का, आपल्याला देतोय का काढून.
मला ते नव्हतं म्हणायचं.
मग
अहो तिने आणले ना त्याच्यापेक्षा भारी आणू ना आपण कपाट.
कपाट आणायचे आपल्या घरात कपडे नाही, कपाट आणून काय करते?
हा हा, हे तुमचे असंच. अहो किती बाहेर कपडे पडले तुम्हाला माहिती का काही? असे गटुडे बांधून ठेवावं लागते, ते व्यवस्थित वाटतं का?
अगं कपाट आणायला काय नाही, समज मी कपाट आणलो, आपण घरात कपाट ठेवलं, लोकांना काय वाटन?
काय वाटन?
यांच्याकडले पैसे सोनं नाणे चोरटी येऊन हाणतात ना तुला.
तसं काही नसतं हो तुमचं काही पण. अहो तिने किती फुगेरकी केली, मग आपण थोडस नको का?
काय?
इथले आजूबाजूचे लोक काय म्हणते, ह्यांच्या घरी सगळे आणि कपाटच नाही, कपडे कुठं पण ठेवतात.
हम्म
असं थोडासा विचार करा ना. आणि त्याला लॉकर पण असतं, पैसे पैसे वगैरे ठेवायला.
लॉकर असतं का? लॉकर असलं आतमध्ये कपाटात कप्पा असला की जुरळ झालीच घरात. हे काय चांगलं नाही ते. हे
हे तुम्हाला असंच करायचंय का?
कसं?
कसं म्हणजे मी एवढं केलं तुमच्यासाठी, बुट घासून ठेवले, तुमचे कपडे इस्त्री केले, गाडी धुतली, सगळं केलं, खिचडी बनवून दिली, आणि तुमचं काय चाललंय? कपाट नाही आणणार.
अगं मग काय आता उपाशी मारते का मला कपाटासाठी? लोकांनी गेलं म्हणून आपण करायचं असतं का लगेच?
ती माझ्या नाकावर टिचून आणलंय तिने, मग मला पण करायचंय.
अगं तिच्या नाकावटीतून तुला काय करायचंय काय? तुझं नाक झाकून ठेवायचं.
तुमचं ना हे कायमच आहे. मी चालले.
अगं खि
तुम्हाला आता जेवायला पण नाही, पाणी पण नाही, चहा पण नाही. बसा बोंबलत, चालले मी.
आईला पाणी पण नाही दिली.
काय करताय?
काय नाही चाललंय आपलं.
चांगलं म्हणजे चांगले मोबाईल मध्ये नाही का असंच ते.
हम्म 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 बघायला लागतंय महत्वाची मेसेज बिसेज असे. आता तुला तर माहिती आहे सगळंच मोबाईलवर झालंय.
हा ते तर मला माहिती आहे. तुमची गाडी वगैरे धुवून ठेवली जरा आम्ही नाही का.
कुणी?
मी कुणी म्हणजे आता शेजारचं थोडी येणार आहे.
तू का बरं?
हा असंच सहज.
अरे वा, गाडी धुवून.
हा मला काय म्हणायचं होतं, ते आपल्या शेजारची सुमी आहे ना, ती पाहिलं का तुम्ही तिला?
बरं बरं. हा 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 मी रोज पाहतो ग, पण मी तीच पाहत नाही माझ्याकडे.
तुमचं हे असं तसं म्हणलं का मी?
<laughs> हा
मी काय म्हणते, तिच्या गळ्यात, कानात, पायात बघितलं का तुम्ही?
हा अशी खरूज यायला लागली बरं का तिला. त्यांच्या अख्ख्या खानदानालाच खरूज आहे. नायटा नायटा शी शी, घाणेरडी माणसं तोंडच होत नाही कधी, अशी खरूज बिरूज गळ्यात बिळ्यात आहे.
मी तसं नाही म्हणत आहे.
मग
तिने घरात नवीन कपाट आणलंय.
कपाट आणलंय?
हो.
अय, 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 नक्कीच चोरून आणलं असेल बरं का. लबाड माणसं आहेत ती. हे काय खरं आहे त्यांचं.
तुमचा यास तसं नाही, तिने लय भारी कपाट आणलंय, तिच्या नवऱ्याने घेऊन आलाय.
भारी? अरे भारी कपाट असतात का आता? आता फॅशन बदलली, आता शोकेश बिकेश नाही का, लोक आयत फर्निचर करतात बिताडात.
ते मला माहिती हो, पण तिने लय भारी आणले.
कपाट कोण आणते? हा
आणि तिने मला म्हणली या आमचं कपाट बघा असं तसं नाही का, माझा अपमान केला तिने तिथं.
अपमान नाही, तुला मान दिला, तुझ्या हस्ते पूजा केली, मोठी आहे तू आता. <laughs> साधं आहे का? अरे माझी बायको म्हणल्यावर काय लोक तुला बघ.
पूजा करायला नव्हतं नेलं तिने मला, दाखवाय नेलं.
मग दाखवाय नेल तू, नीट बघून घेतलं का?
हा अहो मग तिने इतकं भारी घेतलंय म्हणजे आपण नको का काहीतरी करायला. आणि मी तिथंच मनात ठरवलं, तिने माझा अपमान केला ना तिथंच ठरवलं मी मी पण घेणार कपाट.
काय कपाट?
हा
हे अगं ते काय त्यांनी नाही घेतलं, सासऱ्यांनी दिलंय, हुंड्यात राहिलं होतं, मला माहिती ना, सासरा हलकट.
पण मी माझ्या नवऱ्याकूनच घेणार आहे, मी असं ठरवलंय. मी माझ्या नवऱ्याकून घेणार आणि तिच्यापेक्षा भारी घेणार, तिच्या नाकावर टिचून.
कपाट? अगं कपाट घ्यायचं काय नाही, पण तुला मी सांगतो, हे बघ आता दिवस बेकार आलेत, आपण झोपलो बिपलो असं कुठं इकडं तिकडं चा चादर टाकून, आणि कपाट जर असं बोकांडी पडलं मरल ना माणूस.
हा
हे काय करायचं कपाट घेऊन आपल्याला?
तुम्हाला घ्यायचं नाही हे सांगा ना मला.
घ्यायचं का
गपचूप बसायचं
कपाट बिपाट घ्यायचं नाही, स्पष्ट तुला सांगतो. आणि तुला पाहिजे म्हणजे काय, लोकांनी घेतलं म्हणून आपण घ्यायचं असतं का लगेच?
मला पाहिजे. आणि मग तिने माझ्या नाकावर टिचून घेतलं, मग मी पण तिच्या नाकावर टिचून घेणार ना.
अगं उद्या काहीही घेतात तुम्ही, असं असते का कुठं? आणि नाकावटीतून तुम्हाला करायचंय काय, पण गेली कशाला बघायला तू तिकडं?
तिने बोलवलं ना मग मला हटकून.
नाही नाही, तिने घेतलं म्हणून आपण घ्यायचं असं काय कुठल्या पुस्तकात लिहिलेला नियम नाही.
तिने माझा अपमान केलाय, तुम्हाला हे पटतंय का?
मला पटत नाही पटत तो भाग वेगळा, पण आपण कपाट घ्यायचं नाही.
तुम्हाला माझं ऐकायचंच नाहीये ना?
ऐकायचं बिकायचं नाही. बघ असली कामं घेऊन नको येत जा माझ्याकडे, मला बाकीचे उद्योग असतात, माझे कपाट घेत बसायचं का आता?
जाऊ द्या, तुम्हाला माझी इज्जत गेली काय नाही गेली काय त्याचं काहीच नाही. मी आज माझ्या जीवाचं बरं वाईटच करत असते. मी चालले,
<laughs> बरं वाईट करत असते. आईला पण या बायांचं काय सांगायचं नाही राव, येडी डोक्यात उगं काहीतरी केलं बिलं मग आईला जायची विहिरीत बिरीत जीव द्यायला पळा तिच्या आईला. ए ऐक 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 I I I I I I
अजिबात माझ्या मागे यायचं नाही, माझ्या मागे यायचं नाही अजिबात.
I आईला काय येडी झाली काय? अगं ऐक, जीव बिव कुठे देते? आई आई आईला, अगं ऐक, ए अरे आईला खरंच चालली का मारायला?
मी चालले आता.
ए आईला कुठे गेली? ए ए ए, ए, आईला बायको आहे का मांजर रे? आईला ए ए काय चिचा पाडते काय?
मी चालले जीव द्यायला आता.
कुठं?
मी तर विहिरीत उडी मारणार आहे.
नको एकच विहीर आहे आपल्याला पाणी प्यायला तेवढी.
म्हणजे माझं काय नाही, विहिरीच तुम्हाला पडलंय.
तसं नाही ग, तुझी पण काळजी. आता मला दुसरी बायको देणार आहे का कोण?
जा, मला नाही जगायचं. तुम्ही कपट नाही ना आणत, जा.
अगं कपाटासाठी कुठे जीव देते, लोक येडी म्हणतील ना तुला. ए अरे खाली उतर ना, येड्यावानी काय करती?
मी चालले, मी चालले.
आणि नको माईला खाली होत एक एका दगडातच आडवी पाडीन. उतर खाली.
मी नाही,
मी नाही काय, मी नाही, खाली उतर.
मी नाही.
काय नाही, खाली उतर.
जा, मला दोर कपाट घेऊन देत नाही दोर मी इथं थांबणार, नाही तर मी जीव देईन आता.
तुला कपाट बिपाट जीव देईन ना. हे बघ अशी दगडात आडवी करीन ना, चिचकतच खाली पाडीन.
मी चालले, मी चालले जीव द्यायला.
कुठे चालली? अजिबात नाही.
मी उडी मारी ना.
काय उडी मारीन, डोकं फिरलं का तुझं?
मग तुम्ही तुम्ही सांगा ना कपाट देतो म्हणून.
काय कपाट देतो? अरे काय येडी आहे का तू? पैसे काय झाडाला लागतात का? लगेच कपाट आणायचं आणि लगेच.
जा, मग मला पण नाही करायचं जगायचं. जा.
काय येडी बाई, बारक्या पोरावानी रडते राव येड. हे बघ तुला कपाट पाहिजे ना, कपाट पाहिजे ना, खाली उतर.
हा. मला नाही,
तुला रट्ट पाहिजे का मग आता?
नाही.
खाली उतर.
जा, मी नाही, मी नाही,
हे बघ खाली उतर. तुला तुझ्या आईची शपथ आहे, खाली उतर.
मी नाही उतरणार,
अगं तुझ्या आई तुझ्या बापाची बी शपथ आहे तुला, खाली उतर.
मी नाही उतरणार,
आईला हिला कोणाची शपथ देऊ आता? नवऱ्याची दिली होती उडी थानणी. तू खाली उतर बरं का, येड्यावानी करू नको बघ सांगतो तुला.
मी नाही, नाही,
नाही उतरणार? अगं कसली दिसते तू, विहिरीच्या कडेवर भिताडवा अशी चढली, झाडाला धरले, लोक भूत भीत म्हणते ना, घाबरते.
नाही, काय नाही म्हणत मला. मी उडीच घालणार आहे आज.
हे अगं मी
मला नाही जगायचं.
मी काय म्हणतो, पाया पडतो तुझ्या, खाली उतर ना.
नाही,
काय चाललंय?
काय तिला सांगा बघा, तिच्या डोक्यात काय भरलंय.
अय, खाली ये. येर कोणाची? हा, माझ्या एरियात काय चाल माझ्या एरियात काय चाललंय?
मला काय माहिती कोणाची.
नाही नाही नाही, जीव बीव द्यायचा नाही, जीव बीव द्यायचा नाही अजिबात तिथं.
मला जीव द्यायचाय
आणि जीव द्यायला झालंय काय?
काय नाही, तिला कपाट पाहिजे म्हणून जीव द्यायला लागली.
इकडे इकडे खाली ये, खाली ये. मी सांग समजून जा, खाली ये.
करा ना.
हा खाली तर ये.
अहो असलं येड्याचा बाजार आहे. आमच्या शेजारच्या बाईनी कपाट घेतलंय आणि तिने हिला दाखवायला बोलवलं म्हणून म्हणते कपाटच घ्यायचं.
हा मग जीव द्यायचं का मग असा?
बघा की एक तर कुठल्या माकडाची विहीर आहे काय माहिती, मी बिल मलाच हाणीन ते.
येर माझी ती.
तुमचीच आहे काय? तेच मग तिला म्हणत होतो मी, विहिरीत जीव नको देऊ.
डोक्यात कमी आहे का जरा?
डोक्यात कमी नाही, फारच कमी आहे. सगळ्या अशाच असतात का माझीच अशी हो?
सगळ्या अशाच असतात.
असं आहे का? काय तुला अक्कल आहे का? तो माणूस नाही ते बोललाय मला इथे येऊन, माहितीये का तुला एवढ्या शिव्या दिल्या त्यांनी. हा
अरे काय कळतं का नाही?
मी पण ऐकत होते, नाही दिले शिव्या पिव्या.
हा तुम्ही नवरा बायको एवढं काय चाललंय तुम्हाला कळतं का नाही तुम्हाला थोडंफार?
तिला सांगा ना समजून, कपाट कुठून आणायचं आता? बरं आणायला काय नाही, घरात जागा तर पाहिजे ना ठेवायला.
कसाड पाहिजे तुला कपाट?
ते शेजारच्या बाईने आणलं.
अरे एखाद चांगली वस्तू घे, काय कपाट बस घेऊन बसली तू?
हा चांगली वस्तू.
तुम्ही गेल्यावर तुम्ही दोघं गेले ना मी जीव देणार आहे.
गप्पे जीव बीव काय नको देऊ.
हा
आता दुसरी वस्तू घेऊ ना आपण चांगली तुला काहीतरी आहे ना.
ही काय नाही घेत माणूस, लय चिंगूस आहे.
असं काय खायला काय नाही घेत. अरे
अरे जाऊ दे, पण रडते काय तुला? तोच नवरा आहे ना तो, घे समजून त्याला तू.
मग मी म्हणलं होतं ना फक्त कपाटच आणायचंय, दुसरं काय मागितलं होतं का?
ए बाबा जाऊ दे, कुठं यादान पैसे काढ, मी देतो तुला पैसे तुला उसने.
नाही आता काय असं आता करायला लागल्यावर काही इलाज नाही आपल्याला. काही
मी देतो पैसे बाबा, पण कपाट घे, मरून दे. कुठं बायको गेला आहे का तुला दुसरं? आधीच लग्न बळत झालेलं आहे तू.
मला एकच बायको आहे, तुला एकच वीर आहे, कुठं उद्योग करतात दोघांचा बी.
हा नको एवढं हे नको करू, तुला पैसे देतो मी, घेऊन येतो.
चालतंय चला.
हा चला बरं, जा तुम्ही दोघ घरी.
नाही नाही, मला ह्या माणसावर विश्वास नाही. याला माझी शपथ घ्यायला लावतो तरच, नाही तर मी परत येऊन जीव देईन.
अरे तुला नवरा ते एवढा पण विश्वास नाही का तुला?
नाही आहे,
हम्म
मग आता काय करायचं?
शपथ घ्या माझी.
तुझी चप्पल मी कपाट घेईन.
ऐका चप्पल मध्ये.
शपथ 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 शपथ, तुझी शपथ मी कपाट घेईन.
ए शपथ मानलाय तो, शपथ मानलाय.
हा चला आता पुढे.
नको रडू, नको रडू.
लय अवघड आहे, लय अवघड.
लय लय घे घे कपाट घे, बारका व्हायला घे.